अहमदनगरमध्ये रोहित पवारांनी सत्ताधाऱ्यांवरती आता निशाणा साधलेला आहे. बॅग तपासण्यासंदर्भात बोलताना त्यांनी द्वेषाचं राजकारण सुरू केल्याचं देखील रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. तर माजी खासदार दानवेंच्या व्हायरल व्हिडिओवरून देखील रोहित पवार यांनी हल्लाबोल केला आहे.
मुख्यमंत्र्यांच्या बॅगा तुम्ही तपासत नाही, तुम्ही दुसऱ्या कुठल्या नेत्याच्या जागा तपासत नाही आणि मग तिथे फक्त बॅगा, मग तुम्हाला जर कुणी काय असं वेगळं सांगितलं असेल तर विरोधी पक्षाच्याच बॅगा तुम्ही चेक करत असाल तर काय मिळालं तर काय मिळालं नाही. मग इथं कुठेतरी एक द्वेषाचं राजकारण केलं जातं ना, असं दिसतंय की आज आचारसंहिता असताना सुद्धा म्हणजे ज्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी निपक्ष तिथं काम केलं पाहिजे आणि तिथं फक्त विरोधकांच्याच बॅगा चेक केल्या जातात आणि सत्तेवाल्यांचं सोडल्या जातात. ठीक आहे, 23 तारखेपर्यंत वाट बघा, त्यानंतर सत्ता महाविकास आघाडीचीच येणार आहे. भाजपचे नेते आहेत, भाजपच्या नेत्यांमध्ये अहंकार भरभरून असतो, पैशाची मस्ती असते. लोकसभेला ती मस्ती त्यांची उतरवलेली आहे. आता मुलगा आहे, तिथं जर वातावरण आपण बघितलं तर तिथं काही त्यांचा मुलगा परत आमदार होईल अशी परिस्थिती नाही. आणि ही जी मस्ती आहे सगळ्या नेत्यांची ती 100% महाराष्ट्रातले स्वाभिमानी लोक उतरवतील.